आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना.
तर वैशाली ताई, करा मग शेअर, काय दिलं तुम्हाला ऊर्जेनी, काय मज्जा आली या 1.5 महिन्यामध्ये? <laughs> बोला.
खूप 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 धन्यवाद, खूप धन्यवाद मॅडम. धन्यवाद करावे तेवढे थोडे आहेत. मेन तर मी माझं स्वतःच सांगेल. काल माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता. तिने संध्याकाळचं सेशन, आपलं जे फ्री सेशन आहे ते अटेंड केलं होतं आणि त्यांनी व्हिडिओ बंद केला होता आणि व्हिडिओ आपलं सेशन संपल्यानंतर त्यांनी मला कॉल केला की कसं आहे, काय आहे ते. आणि नंतर जाताना मला त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला जवळजवळ 2-3 महिन्यानंतर भेटतीये, तुमचा चेहरा एकदम वेगळा दिसतोय. म्हणजे तुमच्या तुमच्या चेहऱ्यामध्ये जो बदल झालाय तो बदल पाहून इतकं छान वाटतंय आणि मलाही जॉईन करायचंय आणि मलाही करायचंय आणि माझ्या आईला पण जॉईन करायचं. ही सगळ्यात मोठी गोष्ट मॅडम. मी सगळ्यांना पाठवत असते मीही, पण ह्या काल त्यांनी स्वतःहून मला मेसेज करून सांगितलं की मी तुमचं सेशन तुम्ही मला पाठवलं होतं ते मी जॉईन केलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की रेकीबद्दल तर आम्हाला काही जसं माहिती नव्हतं, पण आम्ही अगोदर एका ठिकाणी जॉईन केलं होतं, पण ठीक आहे ते त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला भेटलात. म्हणजे बोलता बोलता आम्ही दोघी जणी शेअर करत असतो की आम्हाला त्या अगोदर का नाही भेटला. त्यांना एवढंच सांगत असते, भले त्या अगोदर नाही भेटलात पण आत्ता भेटलात तर इथून पुढे आपला प्रवास आहे तो सुखकर होणार आहे आणि होतही आहे. जसं आळस येणं म्हणा किंवा शारीरिक दुखणी म्हणा, भले असेल पण त्याचा मला म्हणजे त्याचा त्रास होत नाही. सगळी कामं व्यवस्थित होणं आणि ज्या कारणामुळे मी रेकीला जुडली मी ते कारण नंतर सांगेन. त्याच्यामध्ये जी इम्प्रुव्हमेंट होतीये ना मॅडम, ब्रह्मांडाचा खूप धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. ज्या ज्या कारणामुळे मी रेकीला जोडली आहे, मी नक्कीच ती गोष्ट फार लवकर शेअर करीन, फार लवकर शेअर करीन. आणि जसं म्हणाल म्हणजे मनी, आर्थिकदृष्ट्या जे पैसे इतरत्र खर्च होत होते ते खर्च न होता कुठंतरी बॅलन्स होत आहे. खूप खर्च व्हायचा, खूप खर्च व्हायचा बेशक, पण तो खर्च कुठंतरी थांबतोय आणि जसं येणं भले नक्की नसेल होत, पण तो खर्च जात होता तो कुठेतरी थांबला.
बरोबर.
आणि एक कंप्लेंटचा सूर म्हणून सांगेन, लिटरली तेही सांगणं गरजेचं आहे. जसं म्हणतो की दोघंही घरामध्ये ज्यावेळेस आपण असतो त्यावेळेस एका मार्गावर चालतो, त्यावेळेस ते व्यवस्थित चाललं जातं. पण कुठेतरी तो जो म्हणतो ना की एक जीवनसाथी असतो तो कुठेतरी सपोर्टिव्ह तेवढं नसतं. ते थोडंसं कंप्लेंट म्हणजे मला ते ठेवायचं नाहीये, पण कुठेतरी मी मेडिटेशन करताना बसणं म्हणा किंवा सकाळी उठणं म्हणा, हे कुठेतरी त्यांना त्यांच्या दृष्टीने चुकीचं वाटतं. तर ही तेवढी प्रार्थना करेन की ते त्यांना ते चुकीचं न वाटतं, की त्यांच्याही नजरेमध्ये ती पॉवर यावी आणि त्यांनाही ते कुठेतरी जाणवावं की हे चुकीचं न करता हे परिवारासाठी सगळं काही होत आहे.
Wait.
Thank you madam.
Wait, wait and watch.
आणि जसं तुम्ही येस, येस, येस.
ओके, वेळ जाऊ द्या.
आणि
आपला जसा आभा मंडळ स्ट्रॉंग होतं ना, लक्षात असू द्या, जसं जसं तुमचा आभा स्ट्रॉंग होतो, तुमच्याकडून त्यांच्यासाठी जाणारे व्हायब्रेशन पॉझिटिव्ह व्हायला लागतात, तसं तसं त्या तक्रारी तुम्हाला सपोर्टेबल होतात. आणि मी असे अनेक सदस्य पाहिलेले आहेत, स्वतःच्या अनुभवासह सांगते की जेथे विरोध, जेथे कोणी सहकार्य नाही आहे, तेथे तुम्हाला सहकार्य करतात. आता तुम्हाला सगळ्यांना आपला परिवार, माझा परिवार सुद्धा माहिती आहे, आहे ना? तर सुरुवात अशीच असते सगळ्यांची वैशाली, काही सपोर्ट वगैरे नसतो, ओके, विरोधकच असतात.
नाही, मी
पण जे उलट तुम्ही युनिव्हर्सला thank you म्हणा की तुम्हाला विरोध नाही करत आहेत, नाही सपोर्ट. पण एक वेळ असा होईल की ते तुम्हाला सपोर्ट करतील, कारण त्यांना सत्यता समजेल. काय मला एक सांगा, जर का एखाद्या व्यक्तीला माहिती नाहीये हे काय आहे, मग ते का सपोर्ट करतील? बरोबर ना? हा, तर ठीक आहे, एक
सपोर्ट म्हणजे इव्हन मी म्हणजे काल पण जसं मी संध्याकाळी या वेळेला बसले होते ना, तर ते माझ्याकडे खुन्नस असे बघत होते की हे काय करतायत, कशासाठी, म्हणजे काय काय चाललेलं आहे नक्की ते. तर काही हरकत नाही. आणि शांतपणे म्हणजे जसं म्हणतो ना की तू तू मी मी नाही, तू तू मी मी नाही, फक्त तू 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 मी मी नाही.
येस. आता एक यावर सगळ्यांचा जो विषय आहे की हे शेअर, हे युट्यूबला जाणार आहे हा सगळे रेकॉर्डिंग.
<laughs>
तर एवढं लक्षात घ्या, आपली एनर्जी लेवल चेंज झाली की आपोआप सगळ्या गोष्टी होतात. आणि आपण सुद्धा रेकी शिकत असताना बऱ्याच वेळा काय करतो, खोलून सांगत नाही की हे काय आहे. तुमचं सगळ्यांचं काम आहे की हो, मिस्टर असो, मिसेस असो, ही लिंक घ्या रविवारची आणि रविवारचं सेशन अटेंड करा. तुम्ही बघा स्वतःच्या हाताने तुम्हाला हे काय आहे आणि त्यांना बघू द्या, ते त्यांचा विश्वास बसेल. जसं आता विशालनी किती 2022 पासून परीक्षा घेतली, ते पण परीक्षा घेतील आणि मग जॉईन करतील, एनर्जी लेवल चेंज होईल. ओके.
आणि अजून एक म्हणजे रेकीच्या बद्दल सांगेल. माझ्यावरती रेंटनी एक फॅमिली राहायला आहे, 4 फॅमिली आहे. तर ती एक आहे, तिला दर महिन्याच्या पिरियड्समध्ये तिला खूप त्रास होतो, खूप म्हणजे ती पूर्ण वाकडी होऊन जाते. आणि मला सकाळी सकाळी साडे म्हणजे तिला हा रात्रीपासून तर मला परवा 2-3 दिवसापूर्वी तिने मला 5 वाजता कॉल केला की आई उठल्या का तुम्ही, मला ना असं असं त्रास होतोय, तर तुम्ही वरती याल का? आणि नेमकं आपलं मेडिटेशनची वेळ होती, तर आपलं मेडिटेशन सुरू व्हायच्या जस्ट एक 5 मिनिटं अगोदर मी तिच्यासाठी रेकी देत होते इथं बसूनच. आणि मेडिटेशन संपल्यानंतर मी वरती गेले, तर तिने मला पहिल्यांदा गेल्या गेल्या विचारलं, आई तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करत होतात का? मला ना ते जाणवत होतं आणि तुम्ही ज्यावेळेस ते करत होता ना त्यावेळेस माझं दुखणं पूर्णपणे कमी झालं होतं. म्हणजे हा दुसरा अनुभव आहे तिच्या बाबतीमध्ये. आणि मग तिला मी असं स्पर्श केलं, तिला चोळलं, तिला बसल्या बसल्या रेकी दिली, ती म्हणजे ती एवढं तिला ती बरं वाटलं की तिचं पूर्ण ते दुखणं कमी होऊन जातं. मॅडम मला फक्त एवढंच आहे की मला तिच्यासाठी मी तुमच्याशी नंतर पर्सनली ती गोष्ट शेअर करेन की तिचं जे काही प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे निघून जावं, त्याच्यासाठी मी काहीही करेन तिच्यासाठी नक्की. आणि सर्वांच्यासाठी, तिच्यासाठी असं नाही, ते सर्वांच्यासाठी.
नक्कीच. खूप छान, खूप छान.
Thank you madam. खूप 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 धन्यवाद.
आपण आणि ना एक लक्षात घेऊया, आपण नाही, आपण ब्रह्मांड करणार त्यांच्यासाठी, आपण फक्त माध्यम होऊया.
नक्कीच, नक्कीच. Thank you मॅडम.
आहे ना?
जसं आमच्यासाठी तुम्ही माध्यम झालेला आहात, कारण ब्रह्मांडाकडून घेतो, पण ब्रह्मांड देण्यासाठी पण माध्यम आम्हाला मंजुश्री मॅडम आहेत ना. डायरेक्ट ब्रह्मांडाकडून आम्ही काहीच नाही घेऊ शकत. ब्रह्मांडामध्येच होतो पण माहीत नव्हतं. पण माध्यम ब्रह्मांडाचं माध्यम.
आता तुम्ही डायरेक्ट ब्रह्मांडाकडून घेता, एवढं लक्षात घ्या. आता तुम्ही हक्काने ब्रह्मांडाकडून घेता. <laughs>
Thank you, thank you, thank you so much madam. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
ब्रह्मांडाकडून घेत असता आणि ते ब्रह्मांड आपल्याला भरभरून देत असतं. ओके. तुमच्याच आतमध्ये असलेल्या ऊर्जेची तुमच्यासोबत ओळख करून देण्यासाठी मी माध्यम झाले. आता तुम्ही ओळखत जा स्वतःला, करत जा स्वतःचा विकास आणि भरभरून घेत जा, घेत जा, घेत जा.
खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते मॅडम.
आनंदाचे डोही आनंद तरंग, असं सगळ्यांचं आयुष्य होऊ देत. Thank you universe, thank you, thank you, thank you. नक्कीच खूप धन्यवाद वैशाली, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.